उत्तर प्रदेशातील Puja Pal पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. 2005 मध्ये त्यांचे पती बसपाचे आमदार राजू पाल यांचा खून झाला होता. त्यांच्या लग्नाच्या अवघ्या 9 दिवसांनी ही घटना घडली. हा खून माफिया आणि माजी खासदार Atiq Ahmed व त्यांच्या भावाने केल्याचा आरोप होता. पतीला गमावल्यानंतर Puja Pal खचल्या नाहीत. त्यांनी थेट राजकारणात प्रवेश केला आणि त्या आमदार झाल्या. त्यानंतर 2023 मध्ये Atiq Ahmed आणि त्याचा भाऊ Ashraf हे पोलिसांच्या ताब्यात असताना त्यांना ठार मारण्यात आलं. अतिकचा मुलगा असद यालाही झाशीतील चकमकीमध्ये ठार करण्यात आलं. आणि आता उत्तर प्रदेश विधानसभेत विजन 2047 वर चर्चा सुरू होती तेव्हा Puja Pal म्हणाल्या की मी माझा पती गमावला आहे. सगळ्यांना ठाऊक आहे की त्यांची हत्या कशी झाली आणि कोणी केली. मुख्यमंत्री योगीजींनी मला न्याय दिला. Prayagraj मधील माझ्यासारख्या अनेक महिलांना त्यांनी न्याय मिळवून दिलाय आणि गुन्हेगारांना शिक्षा देखील केली आहे. मात्र पूजा यांच्या या वक्तव्यानंतर त्यांना सपा प्रमुख अखिलेश यादव यांनी पक्षातून बाहेर काढलंय, कारण त्या वारंवार पक्षाविरोधात बोलत होत्या आणि त्यामुळे त्यांच्या पतीच्या खुन्याला संपवणाऱ्या योगींचं पूजा यांनी केलेल्या कौतुकाची आता सगळीकडेच जोरदार चर्चा होतीये.